नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी मिळणार की नाही? उमेदवारीबाबत सर्वसामान्यांच्या मनात असलेला संभ्रम मंत्री नारायण राणेंनी केला दूर. मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य, सगळे सोयरेच्या मागणी संदर्भात प्रयत्न सुरू, जरांगेंनी संयम बाळगावा, मंत्री केसरकरांचे आवाहन. देशी गायीच्या चाऱ्यासाठी खेड लोटे येथील गोसेवक भगवान कोकरे महाराज यांचे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी चौथ्या दिवशी देखील उपोषण सुरूच. आणि खेड बोरज येथील गॅरेजमध्ये काम करणारा होतकरू तरुण भारतीय सैन्यात, तरुणाची गावातून काढण्यात आली वाजत गाजत मिरवणूक. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभेसाठी भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी निश्चित होणार की नाही असा संभ्रम सर्वसामान्यांच्या मनात असताना काही गोष्टी नारायण राणेंनी स्पष्ट केल्या आहेत. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नारायण राणे.
मी अजून यासंबंधी कोणती चर्चा कोणाशी केली नाही. माझ्या पक्षाच्या वरिष्ठांशी बोलल्यानंतर मी निर्णय घेईन. अद्याप माझा कुठलाही निर्णय झालेला नाही.
मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या शासनाने मान्य केल्या असून सगळे सोयरेबाबतच्या मागणीवर काही टेक्निकल प्रोसिजर पूर्ण कराव्या लागणार आहेत असे म्हणत जरांगे पाटलांनी संयम बाळगण्याचे आवाहन मंत्री दीपक केसरकरांनी सिंधुदुर्ग येथे केले आहे.
एक गोष्ट अशी आहे की मनोज जरांगे पाटील साहेबांच्या सर्व मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. ज्याला टेक्निकल प्रोसिजर असते ही प्रोसिजर पूर्ण करायलाच लागते आणि त्याच्यामुळे त्यांची जी एक मागणी होती की सगळे सोयरेच्या संदर्भातला जो नोटिफिकेशन आहे त्या नोटिफिकेशनच्या संदर्भात सुद्धा सरकार पॉझिटिव्ह आहे. हे सध्या मुख्यमंत्र्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे असं करून लोकांचं जी एक सहानुभूती आहे मराठा समाजाला तीच थोडी कमी होते, याचा त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करावा. सगळ्या मागण्या मान्य झाल्यानंतर मला असं वाटतं की आनंदाने पुढचे जी काही कारवाई करायला वेळ लागेल त्याच्यासाठी त्यांनी तो वेळ दिला पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तीधाम सेवेच्या गोशाळेमध्ये असणाऱ्या हजारो देशी गायींच्या चाऱ्यासाठी कर्मवीर भगवान कोकरे महाराज उपोषणाला बसले असून आज चौथ्या दिवशी देखील उपोषण सुरू आहे. खेडमधील लोटे या ठिकाणी असणाऱ्या या गोशाळेमध्ये 1100 गायी आहेत. शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत या गायींना चारा आणि पाण्यासाठी होत नाही. तसेच या गोशाळेचा जागेचा प्रश्न देखील स्वतः मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर देखील सुटलेला नाही. अशा अनेक मागण्यांसाठी गोशाळेचे भगवान कोकरे महाराज हे लोटे येथील गोशाळेतच उपोषणाला बसले असून ते 22 फेब्रुवारीपासून उपोषण करत आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस असून शासनाने याची दखल घेण्याचे आवाहन कोकरे महाराजांनी केले आहे.
देशी गोवंशाच्या चाऱ्यासाठी सत्याग्रहाचा आजचा तिसरा दिवस आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2024 या तारखेला आपण सुरू केला. आजचा तिसरा दिवस हे आंदोलन सुरू आहे आणि गेली वर्षभरातलं हे चौथं उपोषण आहे. महाराष्ट्र शासनाने आम्हाला ज्या ज्या आश्वासनं दिली होती त्या एक वर्षामध्ये कुठलंही आश्वासन पूर्ण झालं नाही. 2.75 लाख रुपये यावर्षी गोशाळेचं आत्ता बिल आलेलं आहे, लाईट बिल. त्या बिलासंदर्भात सुद्धा एक वर्ष झगडलो, काहीच नाही झालं. शासनाकडं 25 लाख रुपये गोशाळेचं अनुदान मंजूर होऊन पडून आहेत, पण आजपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. 8 दिवसात देतो म्हणून सांगितलं होतं. मंत्रालयाच्या पायऱ्या झिजल्या, जाऊन जाऊन थकलो आणि आत्ता गोठ्यातली गुरं उपाशी मरण्याची परिस्थिती आली तरीसुद्धा ते मिळाले नाहीत. जागेचा प्रश्न सोडवण्यासंदर्भातही सरकारने सांगितलं होतं येत्या महिन्याभरात आपण सोडवू. आज एक वर्ष पूर्ण झालं पण अजून तो जागेचाही प्रश्न सोडवलेला नाही. आणि तसेच महाराष्ट्रातल्या अनेक गायींच्या चाऱ्याचा प्रश्न आहे. मी हात जोडून सरकारला विनंती करतो, आपण खूप आशीर्वाद आपल्या सरकारला लाभेल, आपण खूप चांगलं काम करताय.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील बोरज येथील नॅशनल अकॅडमी कॅम्प बोरज येथे भरतीपूर्व प्रशिक्षण घेणारा मोरवंडे बौद्धवाडीतील प्रेम प्रमोद मर्चंडे हा अतिशय गरीब घरातील युवक भारतीय सैन्यात भरती होण्यासाठी नॅशनल अकॅडमी कॅम्पमध्ये धडे घेत होता. पहाटे लवकर उठून कॅम्पमध्ये सराव करून नंतर मोटार गॅरेजमध्ये काम करणारा हा युवक भारतीय सैन्यात भरती झालाय. स्वराज्य मित्र मंडळ बोरज मोरवंडे व पंचक्रोशीतील युवकांनी प्रेम मर्चंडे याची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली.
आता आम्ही 2019 पासून प्रॅक्टिस करत आलेलो आहे. आतापर्यंत मला 6 वर्ष सक्सेस मिळाले आहे मला. तर मी खूप परिस्थिती म्हणजे खूप माझ्या हाल काढले आहेत. कसे सांगतो तुम्हाला, काम पण केलेलं आहे, गॅरेज पण करायचो, परत अकॅडमीमध्ये यायचो. तर सर माझ्या मनात असं जिद्द यायची की सोडून देतोय, काहीच नाही करायचं आपल्याला, बस झालं, एवढा त्रास झेलून करण्यापेक्षा बोललो हे नाही केलं बरं. पण सर मला म्हटले, प्रेम असं हार मानू नको, आज तू सोडणार 12 हजाराचं काम करून तू लाईफ काढू शकत नाही. आज तुझ्या आई वडील आहेत, पुढं पुढं तू म्हातारे होत गेल्याच्या नंतर तू काहीच करू शकत नाही, लोकांचं कर्ज काढून तुला करायला लागेल. पण सांगतो सरांनी मला नेहमी जिद्द दाखवली की प्रेम हे करायचं आहे, हे करायचं आहे, सोडायचं नाही. तर मी त्यांचं ऐकत आलो नेहमी. तर सरांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे, मॅडमनी पण खूप सपोर्ट केला आहे आणि आई वडिलांनी तर खूपच.
सुरुवात तिथूनच असते आणि माझ्या जिद्द हरू नको सांगणारे म्हणजे माझे सर आहे.
आज नॅशनल अकॅडमी कॅम्प बोरजमधून प्रेम प्रमोद मर्चंडे, गाव मोरवंडे याचा आज इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. अथक प्रयत्नातून खूप कष्ट करत असताना त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. 2019ला प्रेम आपल्या इथे इंडियन आर्मीची प्रॅक्टिस करण्यासाठी यायचा. प्रॅक्टिस करत असताना अनेक वर्ष, 2 वर्ष तर कोरोनामध्ये भरतीच कॅन्सल झाली, तरीसुद्धा त्यांनी ती भरती कॅन्सल झाली असली तरीसुद्धा मेहनत त्यांनी थांबवलेली नव्हती. घरची परिस्थिती बिकट होती, इथे तो रेसिडेन्शियल नव्हता, तरीसुद्धा वेळेवरती इथे फिजिकलसाठी हजर राहणं, 4 वाजता ग्राउंड असू द्या, 5 वाजता ग्राउंड असू द्या, तो प्रामाणिकपणे यायचा. अगदी रात्री जे अभ्यासाची जरी वेळ आपण बघितली तरीसुद्धा एक 4-4 वाजेपर्यंत, 5-5 वाजेपर्यंत बाकीची मुलं झोपलेली असली तरीसुद्धा तो मेहनत घ्यायचा आणि आज त्याला मेहनतीचे फळ भेटलेलं आहे. त्याबद्दल खूप खूप त्याचे कौतुक वाटते.
वसई ते भाईंदर अशी 20 फेब्रुवारीला सुरू झालेली रोरो सेवा बंद झाली आहे. काल शनिवार असल्याने नागरिकांनी वसई जेटीवर प्रचंड गर्दी केली होती. मात्र रोरो सेवा देणाऱ्या बोटने दुपारच्या सुमारास जेटीच्या सिमेंट कॉन्क्रीटला धडक दिल्यानंतर बोट कठड्यावर चढल्याने तिचं इंजिन बंद पडलं. रोरो बोट जेटीवर आदळल्याने प्रवासी बोटीच्या आत पडले. दरम्यान ही बोट जेटीला धडकल्याचा व्हिडिओ समोर आलाय. पहिली खेलो इंडिया महिला लीग फेज 3 27 फेब्रुवारी ते 1 मार्च 2024 रोजी Rajiv Gandhi indoor stadium, Indira Gandhi sports complex, Pondicherry येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य ज्युनियर महिला तायक्वांदो संघाच्या प्रशिक्षकपदी तेजस्विनी वीरेंद्र आचरेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सध्या त्या तायक्वांदो फिटनेस अकॅडमी लांजा येथील सचिव व लांजा तालुका तायक्वांदो प्रमुख प्रशिक्षक आणि Eknath Rane English medium high school Lanja येथे तायक्वांदो प्रशिक्षिका तसेच राष्ट्रीय पंच, राष्ट्रीय खेळाडू, कुकिऑन दक्षिण कोरिया ब्लॅक बेल्ट 1 दान, क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे स्वयंसिद्धा महिला संरक्षण प्रशिक्षक व लांजा तालुक्यातील विविध स्तरावर खेळाडूंना तायक्वांदो या खेळाचे तसेच महिलांना व मुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देत आहेत. त्यांच्या या नियुक्तीबद्दल कुणबी सेवा संघ लांजा संचलित कुलकर्णी काळे छात्र विद्यालय Lanja, taekwondo fitness academy Lanja, Ratnagiri taekwondo sports associations, taekwondo associations of Maharashtra, taekwondo federations of इंडियाचे सर्व पदाधिकारी, पालकवर्ग, खेळाडू आणि सर्व लांजा व राजापूर तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
लांजा तालुका तायकोंडो प्रशिक्षक आणि सचिव पदावरती मी काम करत आहे सध्या. पॉंडिचेरी येथे होत असणाऱ्या 27 फेब्रुवारी ते 1 मार्च या खेलो इंडिया महिला स्पर्धेमध्ये महाराष्ट्राची प्रशिक्षक म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे. अतिशय खूप आनंद होत आहे की माझी निवड झाली आहे. कोकणातील भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मी तायकोंडोचे क्लासेस चालू केलेले आहेत आणि अतिशय प्रतिसाद त्या क्लासेसना मला मिळत आहे. कुठेतरी मुलींनी सक्षम व्हावं हा माझा उद्देश आहे की सक्षमीकरण होणं खूप गरजेचं आहे या काळामध्ये, असं मला वाटतं. आणि हे काम हाती सक्षमीकरणाचं घेतल्यानंतर ही जी निवड माझी आज झालेली आहे, खूप मला आनंद होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तळे येथील हबप प्रकाश पालकर महाराज यांच्या वतीने संतश्रेष्ठ श्री गाडगेबाबा महाराज यांची 128वी जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज जयंतीनिमित्त तळे येथील संत गाडगेबाबा यांच्या मंदिरात श्री गाडगेबाबा महाराजांचे पूजन करून हरिपाठ आणि कीर्तनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. संत गाडगेबाबा मंदिराचे संस्थापक चालक हबप प्रकाश पालकर महाराज यांनी कीर्तनकार आणि मान्यवरांचा यावेळी सन्मान केला. संत रोहिदास समाज सेवा संघ खेड तालुक्याच्या वतीने श्री संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात संपन्न झाली. दरवर्षी हिंदू पंचांगानुसार माघी पौर्णिमेला गुरु रोहिदास जयंती साजरी केली जाते. यंदा 24 फेब्रुवारीला गुरु रोहिदास यांची 647वी जयंती साजरी झाली. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील पार पडला. खेडमधील संत रोहिदास नगर यांच्यातर्फे श्री संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पालखी मिरवणूक काढत श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ माझे कोकण.